छत्रपती संभाजीनगर ग्रामविकास संस्थेच्या पुढाकारानं आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भारत सरकार जलजीवन मिशन, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आणि ग्रामपंचायत शिवगड तांडा यांच्या सहकार्यानं योगशासनाचे प्रात्यक्षिक, योगासनाचे महत्त्व, परिसर स्वच्छता, वृक्षारोपण इत्यादी कार्यक्रम राबवण्यात आले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मायग्रा रोह्यो तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अनुपमा नंदनवनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत चंद्रहार ढोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे बालाजी बिराजदार, जयसिंग राठोड, अनुप नवगिरे, मयूर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य दिनेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना आनंदजी पाटील म्हणाले आहेत की आरोग्य संपन्न आयुष्यासाठी योग हा रामबाण उपाय आहे. विशेषतः युवकांची शारीरिक आणि बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी योगाचे विशेष महत्त्व आहे. योग हे शरीरासाठी आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. योगामुळे ताणतणाव कमी होतो, अनेक आजार दूर होण्यास मदत होते, वजन कमी करण्यास मदत करतो आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. योग प्राचीन भारतीय परंपरेची एक अमूल्य देणगी आहे, जी संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी उपयुक्त आहे.